नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, आज फवारणी आहे, आज 5 तारीख आहे आणि 15 दिवस झाले आपल्या पिकाला आणि तणनाशक आणलेलं आहे आम्ही फॉर्ज.
व्हिडिओ बनवून घेतो, घरी बोलते.
चांगलं तणनाशक आहे, त्यानं दुधी, केना, गवत सगळं तणनाशक मरतो आणि त्याच्यासाठी स्पेशल आणलेलं आहे केना, यानं चांगल्या तऱ्हेने मरतो क्युरी. आणि याच्यासाठी आपण पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी, आपण पाण्याचा pH वाढवण्यासाठी निंबूचा वापर केलेला आहे. एका डब्याला एक निंबू, कारण की पाण्यानं पोटेन्शियल हायड्रोजन, निंबू जे pH चांगला असतो, म्हणजे pH म्हणजे पोटेन्शियल हायड्रोजन, याला आपण pH असे म्हणतो शेतकरी मित्रांनो. बघा, पाणी शुद्ध बघितलं आहे तुम्ही, शुद्ध पाणी आहे आपलं टाकीमधलं आणि फवारणी पण चालू आहे. तर फवारणी करताना आपण औषध जे मिक्स केलं आहे शेतकरी मित्रांनो, हे निळ्या कलरचे बकेट आहे, फॉर्ज आहे. तर हे जे आम्ही मापानं औषध टाकायचं डब्यात, तो माप आहे अर्ध्या लिटरचा. त्या अर्ध्या लिटरच्या मापानं आम्ही 20 डब्बे पाणी घेतलेलं आहे, म्हणजे 20 डब्बे पाणी आणि त्याच्यात टाकलं 1 लिटरचं औषध. अशा तऱ्हेने आपण औषधीचं मिक्सचर केलं. आणि जे क्युरिन आहे डब्बी 15 ग्रॅमची आहे, त्याच्यात आपण 10 डब्बे केले. हे क्युरिन आहे शेतकरी मित्रांनो. बघा, 16 लिटर पाण्यामध्ये आणि पूर्ण 16 लिटरचे डब्बे आहे शेतकरी मित्रांनो. 16 लिटरचे डब्बे आणायला लावले आणि व्यवस्थित फवारणी होते. बघा, एका डब्यात 8 तास फवारणी, इकून तिकून चौघ जण होतो आम्ही, व्यवस्थित फवारणी झाली. आणि जमिनीमध्ये फवारणी करताना ओलावा असणे फार गरजेचे आहे शेतकरी मित्रांनो, एकदम अति आवश्यकता आहे. जर ओलावा नसेल तर फवारणी करू नका. मी मागील व्हिडिओ टाकलाच आहे शेतकरी मित्रांनो, स्प्रिंकलर लावण्याची तयारी होती पण स्प्रिंकलर लावायला लागले, पाणी झाला संध्याकाळी, तर त्याच कारणाने आपण आज फवारणी हाती घेतली. जर 15 दिवस झाले ताबडतोब फवारणी का घेतली, आता तणकटाच्या ज्या मुया आहे त्या जमिनीच्या खाली गेल्या नाही आहे शेतकरी मित्रांनो, वरतच आहे.
माणूस त्याला कोणता दिला आम्ही
तर तणकटाचं नियोजन लवकरात लवकर होईल आणि आपल्याला असर पण लवकर दिसेल, म्हणून मी तणनाशक 15 ते 20 दिवसाच्या आतच मारा तुम्ही, पण चांगला रिझल्ट मिळतो शेतकरी मित्रांनो तुम्हालाही.
फवारायला गेला म्हणतो का?
बघा, 4 डब्बे आहे, व्यवस्थित स्टूलावर ठेवलेले आहे आणि व्यवस्थित फवारणी होत आहे, कारण की आपल्या शेतामध्ये तणकट खूप झालेला आहे.
वा आहे ना.
आणि याच्यासाठी मी स्पेशल निंबू आणलेले आहे पाण्याचा pH वापरण्यासाठी वाढवासाठी, पोटॅशियम हायड्रोजन. हे बघा, अशी फवारणी केली आहे आपण. बघा, मंदातून चालवला इकडून 2 तास. हे बघा, हा माझा पंप आहे, 3 माणसं समोर आहे. बघा, व्यवस्थित फवारणी. हे बघा, नोझल तेच वापरलेलं आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ते. बघा, हे नोझल तेच. बघा कसं जागा सुटत नाही, आरामशीर स्लोली फवारणी करा, व्यवस्थित फवारणी होते. तुम्हाला तण जास्त दिसत असेल असं, पण जवळून जाऊन पाहिलं तर तणकट नाही का, पतलं पतला विरड विरड आहे. एका धुऱ्याच्या काठी उभं राहिलं तर तणकट जास्त दिसते. जसं आपलं soyabin ताशी दिसते आणि मंदात जाऊन पाहिलं तर आयते दिसतात आपल्याला, तशा प्रकारे आपल्याला तणकट दिसते. व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो, लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.